नमस्कार मित्रांनो, D M E R अंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात आली होती बघा लायब्ररीयन या पदासाठी. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचा रोज स्कोर रिपोर्ट जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, पोस्ट नेम लायब्ररीयन या पदासाठी जाहिरात आली होती बघा. D M E R बघू शकता, D M E R अंतर्गत ही जाहिरात आली होती बघा. खाली बघू शकता serial number, roll number, candidate full name, mark after raw score, final score किती आलेला आहे तुम्ही बघू शकता. म्हणजे हा फायनल रिझल्ट नाही मित्रांनो, फक्त तुमचा फायनल स्कोर आहे, म्हणजे गुणवत्ता यादी मित्रांनो ही फक्त. तर तुमचा तुम्ही स्कोर चेक करू शकता, फायनल किती स्कोर आलेला आहे तुमचा. तर बघा मित्रांनो, एकूण किती कॅन्डिडेट आहे, नऊशे सात कॅन्डिडेट आहेत टोटल लायब्ररी या पदासाठी. तर बघू शकता मित्रांनो, कॅन्डिडेटला किती स्कोर आलेला आहे, एकशे वीस, एकशे सव्वीस, एकशे अडतीस, एकशे बावन्न, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस. बघू शकता मित्रांनो, ज्या कॅन्डिडेटला एकशे तीस प्लस स्कोर येतोय अशा सर्वच कॅन्डिडेटनी डॉक्युमेंट रेडी ठेवा. रिझल्ट डिसेंबर एंडिंगमध्ये लागण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तुमचा स्कोर तुम्ही यादीत चेक करू शकता, लिस्टमध्ये आहे का, तर कंट्रोल एफ दाबा, तर तुमचं नाव इथं टाईप करा आणि सर्च करा तुमचं यादीत नाव आहे की नाही आणि किती स्कोर आलेला आहे तुमचा. जर तुमचा स्कोर एकशे चाळीस प्लस असेल तर तुम्ही डॉक्युमेंट रेडी ठेवा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.